हॅलो फ्रेंड्स, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्याचे कॉल येत आहे की सर पोलीस भरती नवीन खरंच निघणार आहे का 17,000, आणि उच्च न्यायालयाबद्दल जे भरती आता होणार आहे परीक्षा, उद्यापासून चालू होणार आहे परीक्षा, त्या परीक्षामध्ये कोणाला असं वाटत आहे की किती मार्काचं आहे नेमकं, कोणी म्हणते 15 मार्काचं, कोणी म्हणते 30 मार्काचं, याच्यातही डाऊट आहे भरपूर विद्यार्थ्याले. कोणी म्हणते इंग्लिश व्याकरण येणार आहे त्याच्यात, आणि कोणी म्हणते इंग्लिश व्याकरण नाही आहे, फक्त जीकेच आहे. आणि आणखी कॉल आले पोरायचे की वनरक्षकबद्दल फोन येऊन राहिले, वनरक्षकची लिस्ट कितीवर लागेल, ह्या तीन गोष्टीबद्दल बोलणार आपण या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, चॅनलवर आपल्या नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो पहा, सगळ्यात पहिले पोलीस भरती सांगतो, 17,000 पदं जाहीर केलेली आहे, 17,000 पदं, आणि 100% 17,000 पदाची 100% भरती घेण्याचा GR हा शासनानं आता अलीकडे 2 दिवस झाले काढलेला आहे. आणि ह्या 2 दिवसात हा GR काढल्यानंतर भरपूर विद्यार्थी, भरपूर जे पोरं झोपले होते ते जागे झालेले आणि ग्राउंड सुरू केलं, प्रॅक्टिस सुरू केली, आता क्लासेस वगैरे लावाल. ठीक आहे, पण हे 100% खरं आहे, खूप खोटं काहीच नाही यामध्ये. GR आलेला शासनाचा आणि आपण GRसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे. तर भरती आहे, तुम्ही आता झोपले असून जागे व्हा, तयारी चालू करा पोलीस भरतीची. 17,000 पदं म्हणजे भरपूर झाली ती, 17,000 जागा कमी नाही आहे. लागणारा 5,000 जागेतही लागते, नाही लागणारा 18,000 जागेत कटते. म्हणून पहा 17,000 जागा भरपूर जागा झाल्या, 100% पदं भरण्याचा निर्णय घेतलेला शासनानं झाल्या. राहिली गोष्ट समजा आता हे भरती झालं कन्फर्म आहे, काय भरती कन्फर्म आहे, कारण मार्च महिन्यात काही पोराचं ट्रेनिंग कंप्लीट होणार आहे, मग म्हणजे तिथे ट्रेनिंग सेंटर खाली होईल, म्हणजे तुमची प्रोसिजर ह्या वर्षी होऊन जाईल, पण ह्या वर्षी संपूर्ण प्रोसिजर कंप्लीट होईल, म्हणून तुमचं हेच वर्ष आहे आणि ह्याच वर्षात एक शेवटची ताकद म्हणून अभ्यास चालू करा. ठीक आहे, आणि पोलीस भरतीचे राहिले क्लासेस वगैरे किंवा आणखी कोणतेही गव्हर्नमेंट जॉबचे तुम्हाला क्लासेस वगैरे लावायचे असेल तर आपला नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, कॉन्टॅक्ट करा. नवीन बॅचेससुद्धा सुरू होणार आहे, काही बॅचेस चालू आहे, चालू बॅचेसमध्ये ॲड व्हायचं असेल होऊ शकता जर तुमचं बेसिक कंप्लीट असेल तर. ठीक आहे, आता बोलतो थोडंसं उच्च न्यायालयाबद्दल, नंतर बोलू वनरक्षकबद्दल. उच्च न्यायालयाची जी भरती आता होणार आहे त्यात शिपाई पदासाठी सांगतो मी तुम्हाला. क्लर्कसाठी तर 50 प्रश्न आहे, त्याच्यात इंग्लिश मराठी सगळंच आहे, गणित आहे. पण शिपायासाठी जास्त पोरांनी शिपायाचे फॉर्म भरलेले आहे, शिपायासाठी काय विचारणार आहे तर शिपायासाठी प्रश्न 30 आहे. पोट्ट्याला वाटत होतं की अगोदरच्या भरतीनुसार 2018-19मध्ये जेव्हा भरती झाली तेव्हा पोराला असं वाटत होतं की 15 प्रश्न आहे आणि त्याला प्रत्येकी 2 मार्क्स, पण तसं नाही आहे. आता आहे प्रश्न 30 आणि प्रत्येकी 1 मार्क्स. ठीक आहे, त्याच्यात पहा काय केलेलं आहे ना, 20 प्रश्न GS on general subject, इतिहास, भूगोल, नागरिक, समाजशास्त्र नॉर्मल आणि चालू घडामोडी, हे 20 प्रश्न आहे GKचे. नंतर आहे 10 प्रश्न, त्या 10 प्रश्नात 5 5चे प्रकार केले त्यानं, 5 मराठी व्याकरण बेसिक लेवल, 5 इंग्रजी व्याकरण बेसिक लेवल, असा पेपर राहणार आहे 30 मार्काचा. मग हा 30 मार्काचा पेपर झाल्यानंतर तुमची चाचणी आहे चाफल्य चाचणी 5 मार्काची आणि सॉरी 10 मार्काची आणि इंटरव्ह्यू आहे 10 मार्काचा. म्हणजेच तुमचं फक्त पाहिलं जाते की तुम्ही काय काय क्वालिटी आहे तुमची.
बोलता येते का, चालता येते का, कसे बोलते, लवकर घाबरून जाता, ह्या गोष्टी त्याच्यात चेक केल्या जाते. आणि इंटरव्ह्यू वगैरे असे 20 मार्काचा, 30 आणि 20 50 पैकी तुमची एक लिस्ट लागेल, मेरिट लिस्ट. त्या लिस्टमध्ये नाव असेल तर समजून घ्यायचं लागलो आपण. हे परीक्षा नाही, ह्या परीक्षेत पास होणारच आहे पोरं. 7 1:7चा रेशो आहे, 1:7च्या रेशोने तुम्हाला क्वालिफाय करणार आहे शिपायासाठी कोर्टात. आणि 1:7च्या रेशोनुसार नंतर तुम्हाला तिथं बोलावन इंटरव्ह्यू आणि साफल्य चाचणी, म्हणजे तिथं तुम्हाला बोलन किंवा काही काम करून दाखवायला लावन, फाईल वगैरे इकडून तिकडने किती म्हणजे तुम्ही किती चंट आहे बा ते चेक केलं जाईल तिथं. हे होतं याच्या उच्च न्यायालयाचं. आता बा मी एकदम फास्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न करू आपल्याला 5 ते 6 मिनटात 3 गोष्टीची माहिती सांगायची. आता राहिली वनरक्षकची. आता बा सगळ्या पोट्टे फोन करते की किती लिस्ट लागेल, कसं आहे प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी लिस्ट लागेल रे बा. वनरक्षकबद्दल बोलवलं होतं मी, वनरक्षकची लिस्ट प्रत्येक जिल्ह्याबद्दल वेगळी लागेल. याच्यात जर काही राहिलं असेल तुम्ही कमेंट करून सांग, विचारा मला, मी प्रत्येकाचा रिप्लाय देतो स्पेशल. काही राहिलं असेल, आणखी काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करा. पहा वनरक्षकचे जास्तीत जास्त कट ऑफ किती लागेल, जास्तीत जास्तबद्दल बोलवलं मी, 180 आहे तर 120 आहे, तिकडे 80 मार्काचं फिजिकल आहे म्हणजे 200. 200पैकी सांगतो तुम्हाला 150 मार्क जरी असेल ना लागले समजून घ्या तुम्ही, कोणतीही कास्ट असो, ओपन असो का काही असो, कारण की 150च्या वर जाणार नाही आहे, कारण 80पैकी 80 घेणारे पोरं लय कमी आहे, लय कमी आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो, मी भरपूर सांगितलं, सगळा गेस आहे तो आपला. 80पैकी 80 पोरं त्या 15 मिनटात ते धावतच नाही 5 किलोमीटर 17 मिनटात. आणि जर धावला एखादा असला आहे महारथी जो धावला आहे 17 मिनटात तर तो क्वालिफाय झाला नाही त्या एक्झामले, असं समजून घ्या. आणि झाला आहे असं 54वर क्वालिफाय झाला आहे असं तो 60-65वर झाला असेल तर त्याचे 8 80 ते आणि 60 मार्क ते किती झाले, 8 आणि 7 14, 140 मार्क्स. तरी विचार करा 150वर गेला का तो? नाही, 150च्या वर गेला नाही. मग आता लागन कोण ते 150 ज्याने टोटल गेली समजा फिजिकल पेपर मारला असेल 80 82 85 आणि फिजिकली चांगलं 70 75 किंवा 65 70वर गेला तर सरासरी लिस्ट सांगू मी, सरासरी <coughs> सॉरी सरासरीबद्दल बोलतो मी 150च्या वर, बाकी तर मग 140वर लिस्ट येऊ शकते खाली, 140 135 येऊन जाईल, 145 150 155 जास्तीत जास्त. 150च्या वर जर असेल तुमची तर समजून घ्या तुम्ही कोणत्या कॅटेगरीवर लागायचे चान्सेस वाढलेले आहे. पण प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळे आहे, 36 जिल्ह्याचं मी सांगू शकत नाही, एक सरासरी अंदाज सांगू राहिलो. 150 जर टोटल होत असेल तुमची तर शुअर जागा तुमची फिक्स आहे वनरक्षकची. ठीक आहे मित्रांनो, आणखी काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका आणि कोणतीही गव्हर्नमेंट एक्झाम असो, कोणतीही क्लासेस लावायचे असेल किंवा कोणतेही गणित शिकायचं असेल, मराठी व्याकरण शिकायचं असेल तर आपल्या चॅनलवर आपण माहिती देतच असतो, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि इतर मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.